इगतपुरी तालुक्यातील अनुसूचित क्षेत्राबाहेरील 23 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदांचे आरक्षण आज निश्चित. इगतपुरी तालुक्यातील सुनिश्चित क्षेत्राबाहेरील 23 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदांचे आरक्षण आज निश्चित करण्यात आले. इगतपुरीचे तहसीलदार अभिजित बावरकर यांनी याबाबत दिलेल्या बैठकीत आरक्षण निश्चित केल्याची घोषणा केली. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात ग्रामपंचायत निवडणुका घोषित होण्याची दाट शक्यता असून 64 ग्रामपंचायतीच्या निवडणुका एकाच वेळी घोषित करण्याचा अंदाज आहे. बराच काळ प्रशासकीय राजवट असल्याने ग्रामीण भागातील राजकारण अडचणीत सापडले आहे. आता निवडणुका लागण्याची शक्यता वाढल्याने ग्रामीण राजकारणाला गती आली आहे. आज झालेल्या आरक्षण निश्चितीमध्ये अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गासाठी कुऱ्हेगाव, अनुसूचित जातींसाठी मुरंबी, अनुसूचित जमाती स्त्री वर्गासाठी मुकणे, समनेर, अनुसूचित जमातीसाठी गोंदे दुमाला या ग्रामपंचायतीचे सरपंचपद आरक्षित करण्यात आले. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी नांदुरा वैद्य, शेनीत, जानोरी, नागरिकांचा मागास प्रवर्ग श्री प्रवर्गासाठी साकूर, मालुंजे, पिंपळगाव धाडगा, निनावी, सर्वसाधारण प्रवर्गासाठी बेलगाव, कुर्हे, काननई, भरवीर खुर्द, माणिकखांब, पिंपळगाव डुकरा, वाघोरे आणि सर्वसाधारण श्री प्रवर्गासाठी वाडी वर्हे, घोटी खुर्द, नांदगाव बुद्रुक, पाडळी देशमुख, सांजेगाव ह्या ग्रामपंचायतीचे सरपंचपद आरक्षित झाले आहे. आरक्षण बद्दल झाल्याने काहींना धुमारे फुटले असून काहींची गोची झाली आहे. गावावरील सत्ता कायम ठेवण्यासाठी आजपासून हालचाली गतिमान होणार आहे. 10 फेब्रुवारीच्या आत निवडणुकांची घोषणा होणार असल्याचं समजताच सरपंचपद आणि ग्रामपंचायत सदस्य पदासाठी आपापल्या पॅनलतर्फे फिल्डिंग लावणे सुरू झाले आहे. यासह कागदपत्रांची जुळवाजुळवी करण्यात येत आहे.
सर, आज 23 ग्रामपंचायतीची आरक्षण सोडत झाली, तर आरक्षण तेच राहील का किंवा काही गावांचं बदललेलं आहे?
यामध्ये 5 फेब्रुवारी 2021ला तत्कालीन अध्यासी अधिकारी, तत्कालीन प्रांतसाहेब यांच्या आदेशानुसार अलहिदा 2020 ते 25 या कालावधीसाठी आरक्षणासाठी सोडत झालेली आहे. तथापि माननीय सर्वोच्च न्यायालय तसेच माननीय राज्य निवडणूक आयोग आणि ग्रामविकास विभाग यांच्या निर्देशानुसार ज्या उर्वरित ग्रामपंचायती आहे की ज्यांची मुदत 8 मार्च 25 पर्यंत संपणार आहे, अशा 23 ग्रामपंचायती बिगर अनुसूचित क्षेत्रातल्या आहेत, तर त्याची आरक्षणाची सोडत आपण काढलेली आहे. त्याच्यामध्ये फार काही बदल नव्हता, अंशतः बदल आहे. त्याच्यामध्ये साधारणतः SC प्रवर्ग एकूण 2 ग्रामपंचायती आहेत, त्यापैकी एक SC महिला ST प्रवर्गासाठी म्हणजे अनुसूचित जमातीसाठी एकूण 3 सरपंचपदे राखीव आहेत, त्यापैकी 2 महिलांसाठी आहेत. त्यानंतर नामप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण 7 ग्रामपंचायतीची पदं सरपंचपद आरक्षित केली आहेत. त्या 7पैकी 4 पुन्हा नामप्र महिलांसाठी आरक्षित केली आहे. उर्वरित 11 ग्रामपंचायती त्या सर्वसाधारणसाठी शिल्लक राहिलेल्या आहेत. त्यापैकी 5 ग्रामपंचायती ह्या सर्वसाधारण महिला या सरपंच पदासाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. सदर आरक्षणाची सोडत 11 वाजता माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार त्यांनी निश्चित केलेल्या वेळी आणि दिनांका दिवशी आपण पार पाडलेली आहे. सर्व सोडतीची प्रक्रिया ही यशस्वीपणे आणि कायदेशीर पद्धतीने पार पाडलेली आहे. यावर कुणाचंही हरकत किंवा ऑब्जेक्शन नाही. धन्यवाद.